मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे याचे हे नवीन फोटोज आता समोर आलेले आहेत. मंडळी, हे फोटो कदाचित तुम्ही कधीही पाहिलेले नसतील आणि या फोटोमध्ये कृष्णा आंधळे ज्या पद्धतीनं आपल्याला समोर दिसून येतोय त्या पद्धतीनं या फोटोमध्ये आपण ते पाहतो आहोत. तर मंडळी, कृष्णा आंधळे एक संघटित गुन्हेगारी सिंडिकेटमधला एक मेंबर. या संघटित गुन्हेगारीमध्ये आका आणि आकाचे आका आणि त्यांचे आका आणि त्यांचे आका आणि त्याच्या सगळ्यांच्या दरम्यान काम करणारे हे काही मंडळी. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे हे एकमेकांच्या सोबत या फोटोजमधनं आपण पाहू शकत आहोत. कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुले हे दोघेजण आणि त्यांचा हा सगळा मित्रपरिवार. तर मंडळी, कुठल्या तरी एका वाढदिवसाच्या निमित्ताने, कृष्णा आंधळे याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे फोटोग्राफ्स टेक करण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर या फोटोग्राफ्सच्या पुढे या सगळ्या माहिती जोडण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये आपण पाहू शकतोय कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुले हे आपल्याला स्पष्टपणे या फोटोमध्ये दिसतात. तर कृष्णा आंधळे हा सुदर्शन घुले याच्यासोबत बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः परळी आणि केज तालुक्यामध्ये संघटित गुन्हेगारीचा भाग होतोय. खंडणी मागणं, धमकवणं, त्यानंतर वसुली करणं हा त्यांचा प्रमुख व्यवसाय असल्याचं सांगितलं जातं. तसं वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेणं, मुलांना खाऊ वाटणं, पुस्तकं वाटणं हे सगळे प्रकार देखील ते करायचे, पण ते त्याच्या आडून हे सामाजिक कार्य आणि त्याच्या आडून मग खंडणीसारखे, हप्ता वसुलीसारखे, वसुलीसारखे, खंडणीसारखे आणि यवना हत्येसारखे गुन्हे देखील ह्या मंडळींनी केलेले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात फरार असलेला कृष्णा आंधळे याआधी देखील एका प्रकरणामध्ये फरार होता. फरार होता म्हणजे काय, आता असे समोर यायला लागलेलं आहे की कृष्णा आंधळे हा केवळ नावाला फरार होता. काही असंख्य नेत्यांनी तसे आरोप देखील केलेत की पोलिसांच्या सोबत तो बसायचा आणि त्याला फरार घोषित केलेलं होतं. पोलिसांच्या सोबत तो चहापान करायचा, जेवण करायचा आणि तो कागदावरती मात्र फरार होता, असं असंख्य नेत्यांनी आणि पुढाऱ्यांनी म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळालं. तर म्हणजे अशा पद्धतीचे हे फोटोज आपल्यासमोर सध्या आलेले आहेत. कृष्णा आंधळे जो संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात फरार आहे आणि या फरार आरोपीचे हे फोटोज आता समोर आलेले आहेत. कदाचित हे फोटो तुम्ही कधीही पाहिलेले नसावे, म्हणून हा फोटो आणि त्याच्या मागच्या गोष्टींचा त्याचा काय संबंध आहे हा सांगण्याचा एक प्रयत्न होता. हा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express ला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.